जलजीवन मिशन योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात काम करणाऱ्या ठेकेदारांची राज्यस्तरीय संघटना अस्तित्वात आली असून त्याची घोषणा साताऱ्यात करण्यात आली. या संघटनेचे राज्य अध्यक्ष म्हणून इंजिनियर मिलिंद भोसले यांची एकामताने निवड करण्यात आली. राज्य शासनाकडे प्रलंबित असणाऱ्या बारा हजार कोटीच्या देयकांसाठी राज्य शासनाला निर्वाणीचा इशारा या बैठकीत देण्यात आला आहे. ठेकेदारांनी अत्यंत कष्टाने आणि अत्यंत नेटाने आर्थिक जुळवणी करून जलजीवन मिशन योजनेची कामे पूर्ण केली आहेत. राज्य शासनाने अशा ठेकेदारांची आर्थिक स्थिती ओळखून त्यांची प्रलंबित देयक तातडीने अदा करावीत. तब्बल बारा हजार कोटींची देयके अद्याप प्रलंबित आहेत. राज्य शासनाने याबाबत राज्य संघटनेच्या शिष्टमंडळाला भेट देऊन त्यांची परिस्थिती जाणून घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, असा थेट इशारा मिलिंद भोसले यांनी राज्य शासनाला दिला आहे.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष. आणि माझ्या शेजारी आहेत ते राजेश देशमुख, हे महाराष्ट्र राज्य अभियंत्याचे महासचिव आहेत. त्यानंतर माझ्या उजव्या साईडला हे प्रशांत भोसले आहेत, हे सातारा जिल्हा जलजीवन संघटना अध्यक्ष आहेत. नंतर संजयजी जाधव आहेत, ते महासचिव आहेत. आज सातारा येथे जलजीवन संघटनेची राज्यस्तरीय बैठक होती. सदर बैठकीला जवळपास राज्यातून पंचवीस जिल्ह्यातून प्रतिनिधी उपस्थित होते. जवळपास साडेतीनशे ते चारशे राज्य प्रतिनिधी या सदर बैठकीला उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये असतानाच आम्ही राज्याचे स्वच्छता मंत्री तसेच जे जलजीवन मिशनचे काम करतात ते गुलाबराव पाटील साहेब यांना फोन केला होता. फोन केल्यानंतर त्यांनी सांगितले की तुमची राज्यस्तरीय बैठक जर साताऱ्याला होत असेल तर त्या साताऱ्याच्या बैठकीमध्ये काय ठरतं त्या पद्धतीचा ड्राफ्ट मला तयार करून द्या. या संदर्भात मी शासन स्तरावरती मागण्यासंदर्भात पाठपुरावा करतो. महत्त्वाच्या मागण्या म्हणजे राज्य शासनाकडे जलजीवन मिशनचे जवळपास बारा हजार कोटी रुपयाचे देयक हे शासनाकडे प्रलंबित आहेत. गेल्या एक ते दीड वर्षापासून शासन निधी देत नाही. शासन इतर योजनेला मात्र निधी देतो, जसे की ladaki bahin आहे किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, परंतु कंत्राटदारांनी केलेल्या कामाला मोबदला शासन देत नाही आहे. हे सोडून जे जलजीवन मिशनचे जे केंद्राचे पन्नास टक्के आणि महाराष्ट्र शासनाचे पन्नास टक्के असे अधिभार आहेत, परंतु केंद्र शासनाने पंधरा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढलं की आम्ही यापुढे राज्य शासनाला पैसे देऊ शकत नाहीत. या हे अत्यंत चुकीचं धोरण केंद्र सरकारने घेतलेलं आहे. प्रत्यक्षात जे काम कंत्राटदारांनी केलेलं आहे हे कंत्राटदाराची काही चुकी नसताना जाणीवपूर्वक कंत्राटदाराचे देयक न देण्यासाठी ही केलेली चाल ढकल आहे. आणि आता आम्हाला असं निदर्शनात आहे की आमचे देयक देण्या न देण्यासाठी ह्याच्यावर समिती नेमली, मुदतवाढ, इतर गोष्टीचे दंड आकारण्यात जाण्याचं प्र प्रमाण जास्त वाढलेलं आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधी इतर गोष्टीचा ओवापोव करण्यासाठी जलजीवन मिशनचे काम कसे खराब आहेत, कसे चुकीचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक ही चार वर्षापासून चाललेली अत्यंत चांगली योजना आहे. ही पवित्र योजना होती. जल म्हणजे माणसाला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, जो माणसाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या महाराष्ट्रातील आमच्या जलजीवन संघटनेचे सर्व पदाधिकारी व अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं असताना सुद्धा जाणीवपूर्वक आम्हाला ह्यात अडचणीत आणण्याचा प्रयत्न शासन व शासकीय अधिकाऱ्याचा करण्याचं धोरण आहे. बारा हजार कोटीचे देयकं जर एक वर्षापासून देत नसतील तर हे राहणारे जे कंत्राटदार आहेत हे काय फार मोठे नाहीत, ह्यांच्यावर ह्यांच्या कुटुंबाची त्यांच्या चरित्राची जीवा उपजीविका अवलंबून आहे. आणि प्रत्यक्षात जर शासन बारा बारा महिने पैसे देत नसेल तर ह्या शासनाचं धोरण निकामी झालेलं आहे. शासनाकडे छदाम पैसा नाही असं स्पष्ट दिसत आहे. माझी शासनाला विनंती आहे की ह्या जे बारा हजार कोटी रुपयाची देयक आहेत हे शासनाने एम एस एम ईमधनं आणि शासनाने जे आता नऊ लाख शेहेचाळीस हजार रुपये कर्ज घेतलेलं आहे त्यात अजून एक पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज घेऊन हे कॉन्ट्रॅक्टरचे तातडीने बिल देण्या देण्यात यावे, जेणेकरून कॉन्ट्रॅक्टरचे बिल दिल्यानंतर ज्या सगळ्या अपूर्ण योजना आहेत त्या सगळ्या जवळपास सत्तर ऐंशी टक्केपर्यंत योजना पूर्ण होत झालेल्या आहेत. अजून एक वीस तीस टक्के फक्त पैसे लागणार आहेत, पण कंत्राटदार काम करण्यास धजावत नाही. कारण मागचे जर प्रत्येक कंत्राटदाराचे दोन आणि पाच कोटी रुपये दहा कोटी रुपये जर प्रलंबित असेल तर पुढचे पैसे घातल्यानंतर शासनाकडनं पैसा कधी मिळणार याची कुठलाही मंत्री किंवा शासकीय प्रतिनिधी अथवा केंद्रीय मंत्री उत्तर देत नाही. हे अत्यंत घृणास्पद आहे. याचा तीव्र निषेध साताराच्या बैठकीत आम्ही केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या पद्धतीचं शासनाच्या विरोधात सुद्धा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही करू अशी घोषणा आम्ही इथे क-, केलेली आहे.
रक्कम किती आहे सातारा जिल्ह्याची?
सातारा सातारा जिल्ह्याचे जवळपास अंदाजे एकशे वीस कोटी रुपयाची देयकं सध्या शासनाची शासनाकडे कंत्राटदाराची प्रलंबित आहे. जवळपास शंभर ते दीडशे कॉन्ट्रॅक्टरनी ते कामं केलेले आहेत आणि आज हे कामं करून जवळपास वर्ष नाही दीड वर्ष होत आलं, परंतु मा-, मागच्या वर्षीच्या मार्चपासून त्याच्या अगोदरपासून देयकं दिली जात नाही.
संपूर्ण
कामं चालू आहेत का?
हा
महाराष्ट्राचे किती आहेत?
कामं चालू आहेत का?
संपूर्ण महाराष्ट्राचे किती आहेत?
का सगळ्या काम कामं जे आपण सध्या थांबवलेत, कारण मागचं जर माझं दोन कोटी रुपयाचं बिल येत नसेल आणि बिलाची शाश्वती कुठलाच नाही. आता बसणं इथं बसले सगळे साक्षीदार आहेत. आम्ही बैठकीतनंच गुलाबराव पाटील साहेबांना फोन लावला आणि त्यांना सांगितले की आज साताऱ्यामध्ये पंचवीस जिल्ह्याची ही फार मोठी घ-, घटना आहे की पंचवीस जिल्ह्याचे प्रतिनिधी आमच्या इथं उपस्थित आहेत. जलजीवन मिशनचं अख्ख्या महाराष्ट्रात सत्तावीस जिल्ह्यामध्ये काम झालं होतं, त्यातले पंचवीस जिल्हे आमच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला सविस्तर हे प्रस्ताव तुमच्या संघटनेकडून आम्हाला लेखी स्वरूपात द्यावा, जेणेकरून आम्ही याबाबत कारवाई करू.
संपूर्ण महाराष्ट्राचे किती आहेत?
संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास साडे अकरा हजार ते बारा हजार कोटी रुपये देयकर प्रलंबित आहेत. यामध्ये जवळपास कॉन्ट्रॅक्टरची संख्या जवळपास नाही म्हटलं तरी बाराशे ते तेराशे आहे आणि आज एक वर्षापासून देयकं याबाबत मिळत नाहीत आणि देयकं मिळत नाहीत, देयकं कसे शासनाने प्रलंबित ठेवण्याचा प्रकार हे शासन का करत आहे आणि जाणीवपूर्वक वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशा, वेगवेगळ्या प्रकारचे शासकीय नियम, वेगवेगळ्या प्रकारचे त्रुटी काढून जाणीवपूर्वक हे गोष्टी शासन मुद्दाम ढकलत आहे.
त्रुटी काय काढतात?
त्रुटी म्हणजे कामाचं इन्स्पेक्शन करा, हे करा. ऑलरेडी हे जे काम आहेत हे सगळं तांत्रिक मार्गदर्शनाखालीच या कामावर जेई आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, वरचा अधीक्षक अभियंता, हे सगळ्या पाच माणसाच्या देखरेखीखालीच हे काम झालेलं आहे. काम काय असं ह्याने कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर झाली आणि उद्या काम चालू केलं अशातला भाग नाही. त्याच्यावर ऑलरेडी पाच लोकांचं सुपरविजन झालेलं आहे. त्यानंतर ही योजना पूर्ण होऊन पूर्णत्वास आली. आता हस्तांतरित सुद्धा करून घेत नाही. प्रत्येक ग्रामपंचायत त्याला बाकीच्या गोष्टी हे करण्यासाठी प्रेशराईज करण्यासाठी करत आहे.
वाढीव प्रस्ताव पाठवले जातात, त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन घेतात.
हां, वाढीव प्रस्ताव म्हणजे काय झालेलं आहे, ही शासनाची योजना केंद्र शासनाकडनं जेव्हा मंजूर झाली, ज्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं टेंडर करा ह्याचं एस्टिमेट करायचं, त्या कंपनीने पैसा भयानक कमवला. हे घरात बसून एस्टिमेट केलेले आहेत गुगल मॅपवरनं. आता तुमचं साताऱ्याचं गाव आहे, आता हे इथून एक सुरुबन हॉटेलपासून रस्ता कुठला तर आहे, ह्याचं गुगल मॅपवरनं अंतर फक्त बघायचं, त्याच्याने एस्टिमेट करायचं. प्रत्यक्षात हे सुरुबनपासून ते तुमचा मेन रोड त्याच्यापेक्षा जास्त आहे. पण कॉन्ट्रॅक्टरनी जेव्हा वर्क ऑर्डर झाली त्या ह्याच्यानुसार त्यांनी एस्टिमेट केलं, एस्टिमेटप्रमाणे वर्क ऑर्डर झाली. वर्क ऑर्डरने प्रत्यक्षात जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने काम केलं ते काम शंभर टक्के तीस चाळीस टक्क्यांनी वाढ झालं. पण एकदा काम चालू झालेलं असताना काम बंद करता येत नाही. प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला सांगितले की तुम्ही काम करा, आपण वाढीव प्रस्ताव तयार करू, वाढीव प्रस्ताव मंजुरी घेऊ आणि आपण हे करून टाकू. या वाढीव प्रस्तावाचे जवळपास राज्यातले चाळीस हजार कोटी रुपयाचे वाढीव प्रस्ताव आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.